मित्रांनो, सध्या बाजारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गणवेशातील अनेक गणपतीच्या मूर्ती आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर सध्या छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गणपतीची ही मूर्ती सुद्धा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन होतं आणि त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं सुद्धा विसर्जन होणार हा एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. परंतु मित्रांनो, मूर्ती बनवणाराला, बसवणाराला आणि ती विसर्जन करणाराला जर एवढी अक्कल नसेल तर मित्रांनो ही अत्यंत गंभीर बाब आहे. मित्रांनो, गणपतीच्या निमित्ताने आपण गणपतीची पार्श्वभूमी पाहणार आहोत आणि ती शिवधर्माच्या अनुषंगाने पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहणारे जे बौद्ध बांधव आहेत त्यांच्यासाठी, अनेकांसाठी हा नवीन विषय असू शकतो. आपण केवळ अभ्यासाच्या दृष्टीने, चिकित्सेच्या दृष्टीने या व्हिडिओकडे पाहू शकता. हा व्हिडिओ पाहणारे जे बौद्ध बांधव आहेत त्यांनी गणपती ऍक्सेप्ट करावा हा या व्हिडिओचा उद्देश नाही, परंतु या परिघाच्या पलीकडे सुद्धा खूप मोठा समाज आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण समाजासाठी आहे, बौद्ध बांधवांसाठी आहे, अगदी त्याच पद्धतीने हिंदू बांधवांसाठी आहे आणि इतर सर्व अभ्यासकांसाठी आहे. मित्रांनो, गणपती हा गणव्यवस्थेतील होता. प्राचीन काळामध्ये आपल्या देशामध्ये गणव्यवस्था होती, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मित्रांनो, tathagat gautam buddha जन्म सुद्धा गणव्यवस्थेमध्ये झालेला आहे. शाक्य गणातील शुद्धोदनांचा पुत्र म्हणून त्यांचा जन्म झाला. tathagat gautam buddha माता महामाया यांच्या माहेरचा गण कोलीय होता, म्हणजे त्यांचा जन्म सुद्धा गणव्यवस्थेमध्ये झालेला आहे. मित्रांनो, वैशाली नगरीमध्ये लिच्छवी म्हणजे वज्जी या गणातील लोकांचं वास्तव्य होतं. वर्धमान महावीर वैशालीच्या उपनगरात जन्मले होते आणि त्यांच्या माता त्रिशला या लिच्छवी गणामध्ये जन्मल्या होत्या आणि त्या कारणामुळेच महावीरांना लिच्छविक म्हटलं जातं. अशा प्रकारच्या गणातील प्रजेची त्या काळात गणराज्य होती. या गणराज्यामध्ये विशिष्ट पद्धतीने निवडणुका होऊन राज्यकर्त्यांची निवड केली जात असे. मित्रांनो, भगवान शंकराचे सुद्धा गण होते. अशा प्रकारचे जे गण असत त्या गणांच्या प्रमुखांना गणपती म्हटलं जात असत. पती या शब्दाचा मूळ अर्थ पालन करता असा होतो. जो पालन करतो तोच प्रमुख होण्याला पात्र असतो. या न्यायाने गणपती हे गणांचे प्रमुख असत. आणि मित्रांनो, हा गणांचा प्रमुख असणारा गणपती भगवान शंकर आणि पार्वती यांचा पुत्र मानला गेला. गणांचे हे जे प्रमुख असत अर्थात ते मानवच होते. शिव हा स्वतः मूळचा अवैदिक बहुजनांचा नायक असल्यामुळे हे गणपती देखील बहुजनांचेच नेते होते. त्यामुळे मित्रांनो, शिवधर्मामध्ये, शिवसंस्कृतीमध्ये, बहुजनांच्या संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये गणपतीला खूप खूप महत्व आहे. मित्रांनो, गणपतीवर मी एक दोन दिवसामध्ये संपूर्ण असा व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये सर्व गोष्टी येतील.
परंतु सध्या हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की गणव्यवस्था ही आपल्या बहुजनांची व्यवस्था आहे आणि त्यामध्येच tathagat gautam buddha जन्म झालेला आहे, महावीरांचा जन्म झालेला आहे, गणपतीचा जन्म झालेला आहे. म्हणजे गणपती ही अवैदिक देवता आहे, बहुजनांची देवता आहे. मित्रांनो, जे बौद्ध बांधव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत आहेत त्यांनी त्यांचा परीघ सोडू नये आणि त्यांचा परीघ सोडून गणपतीला मानावा हा या व्हिडिओचा उद्देश नाही. हा व्हिडिओ तमाम सर्व जनतेसाठी आहे हे मी अगोदरच सांगितलेलं आहे आणि यामध्ये तमाम बहुजन समाज, हिंदू समाज या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे आणि ऐतिहासिक तथ्य समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि ही मांडणी मी स्वतः करत नाही, ही मांडणी अनेक अभ्यासकांनी अगोदर केलेली आहे. अशोक राणा असतील, डॉक्टर आहा साळुंके असतील, संजय सोनवणे असतील, अशा अनेकांनी ही मांडणी अगोदर केलेली आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे अतिशय संशोधन करून शिवधर्मगाथेमध्ये या सर्व गोष्टींचा समावेश केलेला आहे. याची पद्धतशीर मांडणी या पुस्तकामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. येथील बहुजन समाजाला आपली नाळ कळणं गरजेचं आहे, यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, शिवसंस्कृती, गणसंस्कृती या संस्कृतीसोबत वैदिक धर्माचा कसलाही संबंध नाही, परंतु वैदिक धर्माने यावर अतिक्रमण केलेलं आहे. ती अतिक्रमणाचे पुठ्ठे आपल्याला काढून टाकण्याचं काम करायचं आहे. आणि मित्रांनो, सध्या बाजारामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गणपतीची मूर्ती एकत्रपणे दिसत असेल तर अशा मूर्तीचा विरोध हा झाला पाहिजे. गणपतीच्या विसर्जनाची वेगळी परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं असं विसर्जन होऊ शकत नाही. गणपती सुद्धा मानवच होते, त्याचं वैदिकांनी दैवतीकरण केलं. अगदी त्या पद्धतीचंच दैवतीकरण छत्रपती शिवाजी महाराजांचं करून त्यांचं कर्तृत्व आणि कार्य नष्ट करण्याचं काम येथील वैदिक लोक करत आहेत आणि या परंपरेचा भाग म्हणूनच अशा मूर्ती आपल्याला बाजारामध्ये दिसतात. हे निषेधार्ह आहे, याचा विरोध हा झालाच पाहिजे. येथील बहुजन समाजाने, मराठा, ओबीसी सर्व बांधवांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि अशा मूर्ती जिथं दिसतील तिथं त्यांना विरोध झालाच पाहिजे. याबाबत जागृती व्हावी यासाठी आजचा हा व्हिडिओ, गणपतीवर एक सेपरेट व्हिडिओ लवकरच येईल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.